सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाइव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
कंटेनरला धडकून दोघा दुचाकीस्वारांचा मृत्यू. शेगावजवळ ओव्हरटेकचा अयशस्वी प्रयत्न, दोन तरुणांचे आयुष्य क्षणात संपुष्टात. पंढरपूर अथणी महामार्गावर गुरुवारी दुपारी झालेल्या भीषण अपघातात दोन दुचाकीस्वारांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. शेगाव प्राथमिक आरोग्य केंद्रासमोर झालेल्या या धडक अपघातात कामन्ना संगाप्पा हत्तळी, पंचवीस, मूळ रा चिकलगी, ता मंगळवेढा, जिल्हा सोलापूर आणि सचिन गणेश वनमाने, एकवीस, रा शेगाव, ता जत या दोन तरुणांचा मृत्यू झाला. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. कामन्ना हत्तळी यांच्या मोठ्या भावाचं लग्न शुक्रवारी असल्याने तो खास गावी आला होता. घरात आनंदाचे वातावरण असतानाच अचानक या अपघाताने संपूर्ण कुटुंबावर शोककळा पसरली. सर्व तयारी सुरू असतानाच काही क्षणातच घरावर दुःखाचा डोंगर कोसळल्याने नातेवाईक व गावकऱ्यांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. कामांना हत्तळी हे कंटेनर चालक म्हणून कार्यरत होते. चेन्नई येथे माल पोहोचवण्यासाठी त्यांनी कंटेनर शेगाव येथील पेट्रोल पंपावर उभा केला होता. स्वतःला गावात थांबायचे असल्याने कंटेनर पुढे नेण्याची जबाबदारी त्यांनी सचिन वनभाने यांच्याकडे सोपवली होती. त्यासाठी दोघेही दुचाकीवरून पेट्रोल पंपाकडे निघाले होते. दरम्यान जतकडून सांगोलाकडे भरधाव वेगाने जाणाऱ्या एका कंटेनरने ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला. मात्र हा प्रयत्न अयशस्वी ठरला आणि कंटेनरने हत्तळी यांच्या दुचाकीला समोरून जोराची धडक दिली. धडक इतकी भीषण होती की दोन्ही तरुणांना जागीच प्राण गमवावे लागले. धडकेनंतर दुचाकी पंधरा वीस मीटर दूर फेकली गेली असून घटनास्थळी भीषण अवस्थेत वाहने आढळली. स्थानिक नागरिकांनी तात्काळ मदतीस धाव घेतली, मात्र त्यावेळी दोघेही मृतावस्थेत होते. पोलीस तात्काळ घटनास्थळी, पंचनामा व तपास सुरू. अपघाताची माहिती मिळताच जत पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. दोन्ही मृतदेहांना उत्तरीय तपासणीसाठी जत ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले. दरम्यान रात्री उशिरापर्यंत जत पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू होती. संबंधित कंटेनरचा शोध व पुढील तपास जत पोलिसांकडून सुरू आहे. घटनास्थळी गर्दी, नागरिकांमध्ये संताप. अचानक झालेल्या या अपघातामुळे परिसरात मोठी गर्दी झाली. महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. सतत वाढणाऱ्या वेगवान वाहनांच्या घटनांवर नियंत्रण ठेवण्याची मागणी स्थानिक नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.